ashwinivaishnav यांनी ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक लोकसभेमध्ये मांडलेलं आहे आणि ऑनलाईन पैसे, गेमिंग, जाहिरात हे सगळं खेळण्यास प्रवृत्त करणाऱ्या कुणालाही दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात असं सुद्धा कळत आहे. 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात अशी ही माहिती मिळते. ashwinivaishnav यांनी हे विधेयक मांडल्याचं पाहायला मिळतंय. ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक त्यांनी मांडलेलं आहे आणि खेळण्यास प्रवृत्त करणाऱ्या कुणालाही दंड होऊ शकतो. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, या अशा घटनांमुळे बरेच फ्रॉड होतात, मात्र या विधेयकामुळे हे जर विधेयक मांडलं आणि ते जर मंजूर झालं तर हा फ्रॉड वाचू शकतो. खूप मोठा निर्णय म्हणावा लागेल.
अगदीच, या अगोदरच याला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे आणि यामुळं साधारणपणे जे ऑनलाईन गेमिंगमध्ये काही नोकऱ्या देखील निर्माण झाल्या आहेत त्या देखील धोक्यात येऊ शकतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये ऑनलाईन गेमिंगमुळं या एक सट्टेबाजीमुळं अनेक तरुणांचं भवितव्य धोक्यात येतं आणि मोठ्या प्रमाणात जे तरुण आहेत ते याच्यामध्ये अडकले जातात. या सगळ्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं असेल तर गेल्या काही दिवसापूर्वी अनेक नेत्यांची देखील यामध्ये नावं आली होती आणि या सगळ्या प्रस्तावित regulation and promotion of online gaming act मध्ये आता यामध्ये त्या दोषी ठरल्यानंतर त्याला होणारी सजेसह दंडात्मक रक्कमची जो आकडा आहे तो 1 कोटीपर्यंत आहे. यामुळं मोठा यावरती फायदा जो आहे तो होऊ शकतो. आणि दुसरीकडे या सगळ्या ऑनलाईन कंपन्यांवरती, गेमिंग कंपन्यांवरती देखील कायदेशीर आता पकड घट्ट करण्यासाठी हे बिल आणलं जात आहे. आता वेगवेगळ्या ज्या गेमिंग आपल्याला पाहायला मिळतो, त्याचबरोबर या गेमिंगचं प्रमोशन जे करणारे लोक आहेत यांच्यावरती देखील या माध्यमातून प्रमोशन करणाऱ्यांना देखील या कायद्याच्या माध्यमातून आता अंकुश आणता येणार आहे. त्यामुळं सरकारने हे विधेयक आज आणलेलं आहे. केंद्रीय मंत्री ashwinivaishnav यांनी हे विधेयक मांडलेलं आहे. ऑनलाईन पैसे गेम.
अगदी, आणि याच विधेयकावर आता काय निर्णय होतो, त्याला मंजुरी मिळते का याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. लोकसभेत ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं विधेयक आता मांडलं गेलेलं आहे. 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयांपर्यंत दंड सुद्धा होऊ शकतो आणि यामुळे लोकांची जी फसवणूक होते ती नक्कीच वाचणार आहे.